नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता वाजले 6:30 पहाटेचे आणि बघा किती खूप पाऊस येऊन राहिला आहे आणि खूप दिवसानंतर पाऊस येत आज. खूप छान बरं वाटलं आणि थंडावा पण पडला आहे, नाहीतर एवढी गरमी होत होती ना की खूपच. चला मग आता चहा घेऊन घेते पहिले आणि नंतर मग कामाला सुरुवात करते, कारण चहा व्हायचा आहे. हे यांना आज सुट्टी आहे, त्यामुळे आज कामाला उशीर आहे. चला मग आता पहिले चहा घेऊन घेऊया.
आज ना सकाळपासून पावसाला सुरुवात झाली, म्हणजे रात्रभरच पाऊस आला आहे. रात्रीचा पाहुणा मुक्कामी म्हणते का नाही त्याच्यासारखं. काल रात्रीपासून जो पाऊस लागला तर अजून काही थांबायचं नाव नव्हतं घेत. आणि जसजसा दिवस उजळत होता तसतसा पावसाचा जोर पण वाढत चालला होता. आणि सकाळी माहीत नाही मला काय झालं होतं, तर उन्हाळी लागल्यासारखे झाले आणि 10-12 वेळा बाथरूमला जावं लागलं आज मला. आणि इतका त्रास होत होता की खूपच. तर मग मी काय केलं, काकडी आहे ना खूप छान औषधी आहे काकडीचं बी. जर कुणाला उन्हाळी जर लागत असेल, नेहमीची जर सवय असेल आणि जर ती बसत नसेल तर काकडीचं बी, आपली जी हिरवी सोप असते ती आणि गडीसाखर छान खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आणि त्याचं ना सरबत करून प्यायचं. काकडीचं बी, सोप, हिरवीवाली साधी सोप आणि गडीसाखर याचं जर सरबत करून पिलं ना तर अगदी अर्धा ताससुद्धा लागणार नाही आराम मिळण्यासाठी. तर म्हणून मग मी काय केलं, चहा घेण्याच्या आधीच काकडीचं बी होतं ते माझ्याकडे, कारण मला सकाळपासूनच आज त्रास सुरू झाला उन्हाळीचा, त्यामुळे मग काकडी कापली ती आणि त्याचं जे बी होतं ते चावून चावून खाल्लं. आता मला काही पहिले आठवण नव्हती का घरी काकडी आहे बा म्हणून, नंतर मग लक्षात आलं आता सोप पण संपली होती माझी हिरवीवाली, म्हणून म्हटलं आता काकडीचं बीच आहे तर तेच खाऊन घेते. नंतर मग काकडीचं बी खाल्ल्यानंतर थोडा वेळ काही खायचं नाही आणि प्यायचं पण नाही. नंतर मग चहा ठेवून दिला, चहा काही बनवला नाही कारण कोणीच काही उठलं नव्हतं, फक्त मीच उठले होते. आणि नंतर मग काय झालं, कचरेवाला आला आणि पाऊस खूप जोराचा सुरू होता. कचरा टाकायसाठी गेली तर मग पूर्ण ओलीच होऊन गेली. तर मग ओली झाल्यामुळे मग काय केलं मी, झाडझूड फरशा करून घेतल्या आणि लगे हात मग आंघोळ करून घेतली. आंघोळ करून घेतल्यानंतर मग आता मला बनवायचं होता स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये आता आम्ही तिघंच जण होतो, तर म्हटलं चला नाश्ता आणि स्वयंपाक काय बनवत राहायचं. तर छान पहिले जे काकडीचं मी बी खाल्लं ती काकडी ना खूप कडू होती, परंतु बी मला कडू लागली नाही. परंतु जेव्हा मी ते किस काढला त्याचा आणि थालीपीठमध्ये थालीपीठासाठी थालीपीठ बनवतो म्हणून, परंतु ना ती मी एक असं खाऊन पाहिली थोडीशी, तर ना ती मला खूप कडू लागली, म्हणून मग ती काकडी फेकून दिली आणि नंतर मग कॅन्सलच केलं होतं काकडीचं थालीपीठ करायचं. परंतु नंतर मग भाजीवाला आला दरवाजावर, खूप छान भाजीपाला आला होता आज विकायसाठी, तर मग त्याच्याजवळून अर्धा किलो काकडी घेऊन घेतली. आणि नंतर मग जे पूर्ण भांडे होते ते लावून घेतली छान. आणि दूध आलं होतं तर दूध गरम करून घेतलं. आणि आता बनवणार काकडीचे थालीपीठ. तर काकडीच्या थालीपीठासाठी पहिले 5-7 लसूणच्या पाकळ्या, जिरं, एक टमाटर, कारण माझ्याकडे दही नव्हतं त्यामुळे थोडासा आंबटपणा पाहिजे की नाही म्हणून मग 5-6 हिरव्या मिरच्या, टमाटर टाकून घेतलं, धना सॉरी आपलं सांबार आणि अद्रकचा तुकडा एक, हे टाकून छान त्याचं वाटण वाटून घ्यायचं. नंतर मग एका वाट्यामध्ये आता तिघांसाठी बरोबर झाले पाहिजे म्हणून मग छोट्या वाटीने 2 वाट्या कणिक, 1 चम्मच तांदळाचं पीठ, 2 चम्मच रवा आणि 2 चम्मच बेसन टाकायचं. परंतु मी बेसन विसरून गेले होते, तर त्यानंतर नंतर टाकलं आहे मी बेसन यामध्ये. तर थोडेसे तीळ छोट्या चम्मचने 1 चम्मच आणि थोडासा ओवा टाकायचा. तर ओवा पण माझ्याकडे भाजलेलाच होता, तोच टाकून घेतला. आणि नंतर मग असा खोलगट हाताने भाग करायचा, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि नंतर मग पाणी टाकून छान विस्करणे फिरवून भिजवून घ्यायचं. आता जेवढं बॅटर आपल्याला पातळ पाहिजे की घट्ट पाहिजे, जसं आपण डोशाला बनवतो की नाही तसं बनवायचं. खूप छान होतात हे डोसे, तुम्ही बनवून बघा एकदा. तर त्यासाठी पहिले हे मिश्रण जे आहे पूर्ण, हे पूर्ण मिक्स करून ठेवून द्यायचं. 10 मिनिटे रेस्ट करायला द्यायचं याला, कारण जर आपण जसं बॅटर तयार केलं तसेच जर थालीपीठ बनवायला जर घेतले तर ते ना व्यवस्थित बरोबर होत नाही, कारण पीठ हे मुरल्याशिवाय त्याचं डोसे चांगले बनत नाही किंवा थालीपीठ चांगले बनत नाही. तर अगदी डोशासारखेच पातळ थालीपीठ छान बनवले होते मी. तर या पद्धतीने छान मिश्रण पूर्ण बनवून घेतलं मी आणि नंतर मग याला 10 मिनिटे रेस्ट करायसाठी ठेवायचं. तर माझी काकडी किसून होईपर्यंत हे मिश्रण तयार होईल यासाठी. तर बघा मी नंतर 2 चम्मच छोट्या चम्मचने बेसन टाकलं आहे आणि बेसन पण छान फेटून घ्यायचं आणि खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही असं ठेवायचं. तर आता आपल्याला यामध्ये जे आपण वाटण बनवलं आहे ते टाकायचं आहे, परंतु हे वाटण जोपर्यंत आता आपला किस तयार होत नाही काकडीचा तोपर्यंत टाकायचं नाही. बघा या पद्धतीने इतकं घट्ट पाहिजे. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटे रेस्ट करायसाठी ठेवून द्यायचा. आणि आता मी काकडी शिलून घेणार आहे. आणि आता पावसाळ्याची काकडी ही माहिती आहे का केव्हाही थोडीशी तरी खाऊन बघायची, नंतरच काकडी किसायला घ्यायची, नाहीतर मग कडू असते त्यामुळे. तर मी ना ही पण काकडी मग थोडीशी खाऊन बघितली तर ही काकडी काही कडू नव्हती, म्हणून मग किसायला घेतली. परंतु ही काकडी ना थोडी जरट होती, त्यामुळे मग काय केलं, एक चम्मच घेतला, याच्या आतलं जे बी होतं ते काढून टाकलं पूर्ण चम्मचने आणि नंतर मग छान काकडी किसून घेतली. आणि हे जे बी आहे हे जरट होतं, तर हे बी काय करायचं माहिती आहे का, धुवून टाकायचं छान आणि वाळू द्यायचं उन्हामध्ये, किंवा असं जरी सुकत ठेवलं तरी चालेल. आणि नंतर मग याचा पावडर बनवून ठेवला तर ज्याला कुणाला उन्हाळीचा त्रास असेल तेव्हा हा पावडर उपयोगात पडेल. तर असो, एवढंच सांगणं होतं माझं. आणि आता छान काकडी मी किसून घेणार आहे. नंतर मग त्यामध्ये जे आपण बॅटर तयार केलं त्यामध्ये काकडीचा किस टाकून घ्यायचा. तर या पद्धतीने पूर्ण बी काढून घेतलं छान आता. आणि आता कसं आहे, काकडी म्हणजे नेहमीच मिळते, तसं तर गावठी काकडी पाहिजे त्या उन्हाळीच्या औषधीसाठी, परंतु आता जी काकडी आपल्याकडे अवेलेबल असेल त्या काकडीचं बीसुद्धा वापरलं तरी पण चालेल. आणि आता छान काकडी किसून घेतली आहे. आणि काकडी किसल्यानंतर याच्यातलं जे पाणी असते ना ते फेकायचं नाही, ते पाणीसुद्धा आपण त्या बॅटरमध्येच मिक्स करणार आहोत. कारण चटणी जर करायची असली आपल्याला दह्याची तर त्यासाठी मग काकडीचा किस हा पूर्णपणे पिळून घ्यायचा आणि नंतर ते पाणी मग जे त्याचा जो रस निघतो तो आपण पिला तरी चालते, नाहीतर मग कणिक भिजवायसाठी वापरला तरी पण चालते. परंतु आपल्याला आता थालीपीठच बनवायचे आहे तर हा पाणी काही फेकायचं नाही, थालीपीठामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं, कारण थोडंसं बॅटर पुन्हा आपल्याला पातळ पाहिजेच त्यामुळे. आणि आता हे वाटण टाकून घ्यायचं, किस टाकून घ्यायचा आणि नंतर फक्त त्यामध्ये काहीही टाकायचं नाही, धना पावडर जिरा पावडर वगैरे काही टाकायची गरज नाही, कारण मी ऑलरेडी यामध्ये जिरं टाकलं आहे त्यामुळे. आणि धना पावडरची तर काही आवश्यकताच नाही, कारण सांबार टाकला आहे म्हणून. आणि आता फक्त थोडी हळद टाकून घेतली छोट्या चम्मचने, एक चम्मच आणि एक चम्मच मीठ टाकून घ्यायचं आणि झालं, थालीपीठचं बॅटर तयार झालं आहे. आणि मी थालीपीठ केव्हाही असेच बनवते, नाहीतर मग आपण घट्ट भिजवून पोळपाटावर लाटले तरी पण चालते, पण त्या थालीपीठपेक्षा मला हेच थालीपीठ जास्त आवडते, कारण डोशासारखे ना खूप छान लागते त्यामुळे. आणि बघा इतकं छान बॅटर तयार झालं होतं आता. आणि या पद्धतीने इतकं पातळ बनवून घ्यायचं. पहिले चम्मच टाकून फिरवून बघायचं चमच्याने कितपत पातळ होते कितपत जाड होते ते, कारण कसं आहे आपण जेव्हा तव्यावर टाकू तेव्हा ते छान पसरलं गेलं पाहिजे, इतकं पातळ ठेवायचं. आणि आता डोशाचाच तवा मी ठेवून घेतला आहे आणि हा तवा ना माझा लोखंडाचा आहे, खूप दिवस झाले या तव्याला, डोसे तर खूप छान बनतात यावर. आणि तवा गरम झाल्यानंतर मग तव्याला छान तेल लावून घ्यायचं आणि नंतर पुन्हा त्यावर पाणी शिंपडायचं. पाणी शिंपडल्याशिवाय डोसे टाकायचे नाही, नाहीतर आपण पाणी शिंपडलं नाही आणि डोसे जर टाकले ना तर ते चम्मचलाच वरती असं चिटकून येतं, पूर्ण बॅटर जे आहे ते पूर्ण चम्मचला चिटकून वरती येतं आणि जे थालीपीठ किंवा डोसा आहे ते पसरलं जात नाही. त्यामुळे पहिले पाणी शिंपडायचं, त्यानंतर मग लगेच बॅटर टाकायचं. आणि या पद्धतीने छान डोसे झाले होते. तर पहिला थालीपीठ हे माझं चिकटलंच होतं, लवकर काही निघलं नाही. परंतु मग चम्मचने इकडून तिकडून खरवडून खरवडून <laughs> कसं तरी काढलं मी. आणि पहिला हा थालीपीठ राहो किंवा डोसा राहो, काहीही जरी आपण पहिली वस्तू केली, ते तव्याला राहो किंवा कढईला राहो, ते चिकटतेच चिकटते. तर आता हा चिकटलाच होता, परंतु थोडं जोराने असं खरवडल्यासारखं केलं तर निघून गेलं, परंतु छान झाले होते. मग पहिला झाला, दुसरा झाला आणि या पद्धतीने आता करून घेणार आहे मी. आणि त्यानंतर मग पहिले देवाला देवपूजा झाली होती माझी. या पद्धतीने छान आता थालीपीठ बनवून घेतले होते. आणि हे जे पॉकेट आहे ना, खजूर आणि इमलीच्या चटणीचं आहे, तर छान होती खायसाठी ही चटणी. तर या चटणीसोबतच मग थालीपीठ हे खाऊन घेतले. आणि आता कपडे वगैरे व्हायचे होते, धुवायचे होते माझे, तर आता कपडे धुवून घेणार आहे. तर या खायला थालीपीठ आणि कशी झाली ते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. तर आता बाकीचे कामं करून घेणार आहे मी. आणि माहिती आहे का, बरोबर 11:30ला जे छान ऊन निघालं की खूप मस्त.
सकाळी किती सारा पाऊस सुरू होता ना, इतकं छान ऊन निघालंय. आता 12 वाजले आणि खूप मस्त ऊन निघालाय बघा, मस्त ऊन निघालाय.
ही ना बाज घेतली आहे इथे बसासाठी पोर्चमध्ये छान. तसं ते इथं बंगई लावायची होती, परंतु बंगई लावली तर रस्त्यावर होऊन जाईल म्हणून काही बंगई लावली नाही. मग इथे छान बाज घेतली अशी टाकायसाठी, म्हणजे रात्रीची वगैरे एखाद्या वेळेस लाईन जर गेली तर बरं पडतं मुलांना बसायला, म्हणून ही बाज घेतली आहे छान. चला मग आता इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.